देवाच्या नैवेद्याला उपवास सोडायला बऱ्याचदा सात्विक स्वयंपाक केला जातो. तर आज आपण कांदा किंवा लसूण न वापरता असं एक छान वाटण तयार केलेलं आहे. त्यापासून अख्खा मसुराची एक छान रस्सा भाजी झटपट कशी बनवायची ते बघितलेलं आहे. अगदी कोणत्याही प्रकारची फळभाजी किंवा कडधान्याची रस्सा भाजी तुम्ही यापासून तयार करू शकता. सोबतच कांदा किंवा लसूण न वापरता सात्विक एक पालेभाजी म्हणजे आज आपण इथे लाल माठाची सुकी भाजी तयार केलेली आहे. लवकरच आपला Cooking ticket marathi 1 मिलियनचा टप्पा पार करतोय, म्हणून ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. बिना कांदा लसूण किंवा सात्विक अख्खा मसुराची रस्सा भाजी बनवण्यासाठी अर्धा कप अख्खा मसूर स्वच्छ धुवून आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे. आता तुमच्याकडे जर भिजवलेला अख्खा मसूर नसेल तर कच्चा कसा वापरायचा तो पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. आता यासाठी एक मस्त वाटण तयार करणार आहोत ज्यामध्ये कांदा किंवा लसूण वापरलेला नाही. अगदी कोणकोणत्या भाज्या तयार करता येतील ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
आता हे वाटण
तयार करण्यासाठी साधारणतः अर्धा कप आपण इथे ओलं खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर डेसिकेटेड कोकोनट किंवा इथे सुकं खोबरं सुद्धा तुकड्यांमध्ये किंवा किसून वापरू शकता. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 2 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहे. इथे आपण अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. एक मूठभर देठांसहित कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरीपेक्षा त्याच्या देठामध्ये स्वाद खूप असतो, म्हणून जेव्हाही तुम्ही वाटण करता देठंसुद्धा घालायचे आहे, म्हणजे वाटणाला चव छान येते. एक मध्यम आकाराचा टोमॅटो रफली आपण चिरून घेतलेला आहे. जर पाण्याची गरज वाटली तर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान मिक्सरला बारीक याची पेस्ट किंवा असं हे छान वाटण आपण करून घेतलेलं आहे. अजिबात कोणत्याही प्रकारचा कांदा किंवा लसूण न वापरता आता यापासून भरपूर भाज्या तुम्हाला तयार करता येणार आहे. आता आपण बघतोय अख्खा मसुराची उसळ किंवा रस्सा भाजी. त्यासाठी कढईमध्ये पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये 8-10 कढीपत्त्याची पानं आपण घालणार आहोत. पानं छान फुलली की यामध्ये जे आपण वाटण तयार केलेलं होतं, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार किंवा आपण वाटण तयार केलं त्यातलं अर्धं आपण इथे वाटण वापरलेलं आहे. इतक्या भाजीसाठी इतकं वाटण परफेक्ट आहे. आता या उरलेल्या वाटणापासून ना साधारणतः कोणत्याही प्रकारची तुम्ही कडधान्याची उसळ किंवा वांग बटाटा असेल, बटाट्याची रस्सा भाजी असेल, फ्लावर मटार असेल, कोणतीही भाजी तुम्ही तयार करू शकता. फ्रीजमध्ये असं हे वाटण तयार केलं की एक 3 ते 4 दिवस डीप फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं. आता सुरुवातीला तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनटं आपण हे चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा आपण इथे गोडा मसाला घातलेला आहे. ज्या मसाल्यामध्ये कांदा किंवा लसूण नाही असा मसाला तुम्हाला इथे वापरायचा आहे. गोडा मसाला नसेल तर गरम मसालासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. अगदी पाव चमचा यामध्ये आपण हळद घेतलेली आहे. थोडंसं हिंग घालायला विसरू नका. यामध्ये इथे आपण अर्धा चमचा साठवणीचं तिखट घेतलेलं आहे. घरामध्ये जे कोणतं तिखट खात असाल ते तिखट तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे धने पूड घेतलेली आहे. जर अख्खे धने असतील तर मिक्सरला वाटताना तुम्ही घातले तरी सुद्धा चालू शकेल. आता हे मसाले साधारणतः 1 मिनिटभर कोरडेच आपण परतून घेतले.
जर परतताना थोडे कोरडे वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मध्यम आचेवर एक 5-6 मिनटं अगदी निगुतीने छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेतलं आहे. यातला जो कच्चेपणा उरलेला असतो तो असा चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतलं की भाज्यांना चव अगदी छान येते. रंग बघू शकता सुंदर आलेला आहे. आता यामध्ये जो भिजवलेला अख्खा मसूर सगळा घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता या मसाल्यांमध्ये साधारणतः 1-2 मिनटं भाजी छान आपण परतून घेणार आहोत. अगदी कोणत्याही प्रकारची कडधान्याची भाजी असेल, वांग बटाटा असेल, फ्लावर बटाटा असेल, मटार बटाटा असेल, कोणत्याही प्रकारची रस्सा भाजी तुम्ही या सेम पद्धतीने तयार करू शकता. भाजी जितकी तुम्ही मसाल्यांमध्ये छान परतून घ्याल तितकं भाजीला चव अगदी छान येते. बघू शकता असं याला छान तेल सुटू लागलेलं आहे. आता यामध्ये तुम्हाला रस्सा जितका पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये साधं पाणी घालायचं आहे. गरम पाणी घालण्याची तशी गरज लागत नाही. आता इथे साधारणतः आपण इथे एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. पाणी थोडं जास्त घातलं तरीसुद्धा चालू शकेल, कारण भाजी थोडी कोमट झाली की आणखीन दाटसर किंवा घट्ट होते. आता याला छान उकळी आलेली आहे. आता झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर भाजी आपण शिजत ठेवणार आहोत. आता बघितलं इथे आपण ही अख्खा मसूर भिजवून घेतल्यामुळे शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. तुमचा जर कच्चा असेल तर कुकरला 1-2 शिट्यांमध्ये तुम्ही सेम पद्धतीने ही भाजी तयार करू शकता. आता बऱ्याच जणांना अख्खा मसूर अगदी अख्खा अख्खा राहिलेला आवडतो, काही जणांना अगदी मॅश किंवा अगदी गाळ झालेला आवडतो. इथे आपण खूप जास्त गाळ नाही, खूप जास्त अख्खा नाही, असा मीडियम असा आपण शिजवून घेतलाय. अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता लाल माठाची सुकी भाजी कशी बनवायची आहे ते सुद्धा बघणार आहोत. तर इथे आपण लाल माठ घेतलेला आहे. तुम्ही अगदी कोणत्याही प्रकारची पालेभाजी सेम पद्धतीने करू शकता. लाल माठ तशी पौष्टिक आहे आणि नैवेद्यासाठी अगदी बनवायला सोपीसुद्धा. आता लाल माठ किंवा कोणतीही भाजी निवडताना थोडी देठांसकट निवडायची आहे, कारण देठांमध्ये स्वाद आणि जीवनसत्व खूप असतं आणि थोडी मोठी मोठी चिरून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. तुम्हाला जर हाताने खुडून भाजी आवडत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही खुडूनसुद्धा घेऊ शकता. आता व्यवस्थित चिरल्यानंतर नळाखाली स्वच्छ धुवून अशी चांगली चाळणीवर आपण निथळून घेतलेली आहे. आता याला फायनली आपण फोडणी देणार आहोत. एक मध्यम आकाराची जुडी, त्यातली अर्धी आपण इथे निवडून घेतलेली आहे. आता यासाठी एक पॅनमध्ये 2 चमचे आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये एक 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. अगदी पाव चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. आता हे दोन्ही जिन्नस साधारणतः मध्यम आचेवर काही सेकंद आपण थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घेतलेला आहे. असं हे थोडासा रंग बदलला की यावर आपण बारीक चिरून घेतलेली ही लाल माठ घातलेली आहे. अगदी मेथीची असेल, पालक असेल किंवा चवळीची भाजी असेल, पालेभाजी अगदी सेम पद्धतीने तुम्ही करू शकता. आता या जागी तुम्ही जर मेथीची किंवा पालकची भाजी करताय तर थोडीशी मूग डाळ स्वच्छ धुवून यामध्ये तुम्हाला घालायची, जर भिजवून घेतली तर आणखीन छान. आता ही लाल माठाची भाजी वर खाली परतून साधारणतः 2 मिनिटं झालेली आहे. जसजसं तुम्ही हे परतून घ्याल तसतशी ही कमी होते किंवा आकसू लागते. आता यामध्ये या आवश्यकतेनुसार तुम्हाला मीठ घालायचं आहे. म्हणजे भाजी अशी परतून घेतली की थोडी कमी होते, त्यानुसार तुम्ही मीठ घालू शकता किंवा भाजी संपूर्ण शिजल्यानंतर सुद्धा तुम्ही इथे मीठ घालू शकता, कारण पालेभाज्यांना खूप जास्त मीठ घातलं जात नाही. अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे.
आता मीठ घातल्यानंतर बऱ्यापैकी या भाजीला पाणी सुटतं. आता तुम्हाला माहीतच असेल, पालेभाज्या झाकून शिजवल्या जात नाही, त्यातलं जीवनसत्व कमी होतं किंवा भाज्यांचा रंगसुद्धा कमी होतो असं म्हटलं जातं. आता तुमच्याकडे अजिबात वेळ जर नसेल तर याला झाकून मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनटं तुम्ही शिजवून घेऊ शकता किंवा झाकण न लावता असं जरी तुम्ही वाफेवर हे शिजवून घेतलं तर एक 7 ते 8 मिनटात अगदी मध्यम आचेवर भाजी तयार होते. अधूनमधून थोडंसं पळीने वर खाली करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडून एकसारखी भाजी तुमची शिजली जाते. तर साधारणतः एक 6 मिनटं झालेली आहे, भाजी आपली मध्यम आचेवर छान मऊसूद शिजून तयार आहे. अशी ही भाजी नैवेद्यासाठी आपली तयार झालेली आहे. छान सुटसुटीत, मोकळी आणि अगदी मस्त चवीची. गॅस बंद केल्यानंतर 1 मिनिटानंतर तुम्हाला यामध्ये ओलं खोबरं घालायचं असेल किंवा शेंगदाण्याचा कूट घालायचा असेल, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार 1-2 चमचे यामध्ये घालू शकता. भाजी गॅस बंद करून थोडी कोमट झाल्यानंतरच हे घातलं की भाजी तुमची चिकट होत नाही, छान सुटसुटीत मोकळी होते आणि चवीलाही छान लागते. तसं हे आपण 2 चमचे शेंगदाण्याचा भाजलेला कूट घालून असं हे एकजीव करून भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. आता प्रवासासाठी तुम्ही जात असाल, भाजी लवकर खराब होत असेल तरीसुद्धा तुम्ही अशी ही पालेभाजी भाकरीबरोबर खाण्यासाठी नेऊ शकता. तशी ही कांदा किंवा लसूण न वापरता अख्ख्या मसुराची रस्सा भाजी, उसळ भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. तर बघू शकता भाजी थोडीशी कोमट झालं की याला छान दाटसरपणा आलेला आहे, रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. आता नैवेद्यासाठी, उपवास सोडण्यासाठी, अगदी घरामध्ये खाण्यासाठी अशी ही तुम्ही सात्विक मस्त सुकी भाजी, रस्सा भाजी तयार करू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपल्या Cooking ticket marathi डंकावर कुटलेले मसाले जर तुम्हाला घ्यायचे असेल तर WhatsApp नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आपली वेबसाईट आहे, Flipkart, Amazonला आपले मसाले मिळतात, कुठूनही तुम्ही ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.